श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2096व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध द्वितीया, मंगळवार, दिनांक 20 जानेवारी 2026. उपदेशामृत संग्रह भाग 9 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 12/7/1997, बैठक क्रमांक 210. परमपूज्य गुरुदेवांनी दिनांक 30 जुलै 1996 रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज व्यासपौर्णिमा आहे. या व्यासपौर्णिमेला गुरुपौर्णिमा हे नाव आहे. भगवंताने सृष्टी निर्माण केल्यानंतर सृष्टीची व्यवस्था काय करावी, ही परंपरा काय ठेवावी असा विचार केला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर या तिन्ही देवता गुरु स्वरूपाच्या आहेत. उत्पत्ती, स्थिती आणि लय यावरून या देवता अत्यंत श्रेष्ठ आहेत, शक्तिमान आहेत, जिवंत आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या देवतांनीच मानवी रूप धारण करून सामान्य जनांना आधार देण्यासाठी मनुष्य रूपाने जन्म घेतला. ते मनुष्य रूप म्हणजे सामान्य नसून ते ईश्वराचं रूप होय, जेणेकरून सामान्य माणसाला आधार मिळेल, सामान्य माणसाचं जीवन साफल्य होईल, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल अशी परंपरा त्यांनी निर्माण केली. ही परंपरा म्हणजे गुरुपरंपरा. व्यासपौर्णिमेचा किंवा गुरुपौर्णिमेचा अर्थ असा होतो की ज्यांच्या ठिकाणी वैराग्य, ज्ञान आणि भक्ती यांचा संगम दिसतो अशाच गुरूंना शरण जाऊन त्यांचे पूजन करावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत, तेणेकरून आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल असं घडावं. यासाठी ही ऋषीमुनींनी या व्यासांची पूजा केलेली आहे. व्यास हे वैराग्याचं प्रतीक होतं, ज्ञानाचं प्रतीक होतं, भक्तीचंही प्रतीक होतं. या परंपरेमध्ये अनेक महापुरुषांनी जन्म घेतले, अनेक अवतारी पुरुषांनी जन्म घेतले. याचं मूळ कारण हेच आहे की ही परंपरा टिकावी असा त्याचा अर्थ होतो. सामान्य जनांना याची मूळ कल्पना माहीत जरी नसली तरी सामान्य जनांचा जन्म व्यर्थ जाऊ नये, त्यांना आधार मिळावा हीच कल्पना याच्या मुळाशी आहे. त्यांना आशीर्वादाची अत्यंत गरज असते. आशीर्वादाच्या आधारावरच या सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात.
त्याकरता ही गुरुपरंपरा निर्माण करून अनादिकालापासून चालत आलेली ही परंपरा आज मितीपर्यंत टिकून आहे. या परंपरेचा जर विचार केला तर वैराग्य, ज्ञान आणि भक्ती या तिन्ही गोष्टी ज्या ठिकाणी एकत्र येतील अशाच मूर्तीचं आज पूजन करायचं असतं. अन्यथा ज्याचं पूजन होतं ते संत लोक असतात, ते गुरु लोक नसतात. गुरूंचा अधिकार हा परमात्म्याने निर्माण केलेला आहे. हे आपल्या हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. इतर परंपरांचा जर विचार केला तर तेही लोक श्रेष्ठ आहेत, पण त्यांचं नाव संत पुरुष आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रात ज्ञानेश्वरांसारखे जे थोर पुरुष होऊन गेले ही संत परंपरा आहे. ज्ञानेश्वरांनी आपली परंपरा चालवण्यासाठी भागवत धर्माची स्थापना केली. त्यात वारकरी लोकांना सामील व्हायला सांगितलं, म्हणून ही संतांची परंपरा आहे. गुरूंची जी परंपरा आहे ती ज्ञान आणि वैराग्याची आहे. ह्यांच्या दर्शनाने, यांच्या आशीर्वादांनी आपलं जीवनाचे साफल्य करून घ्यावं हा त्या पाठीमागचा हेतू आहे. ही एका व्यक्तीची परंपरा नसून ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांचीच ती परंपरा आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या गुरुस्वरूपाच्या देवता आहेत आणि या देवता आज मितीपर्यंत कार्य करीत आहेत. आपला धर्म जिवंत आहे असं जे मानलं जातं त्याचं कारण हेच आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय हे रोज पाहायला मिळतं. ही धर्माची स्थापना आहे. परमात्म्याने अत्यंत खोल विचार करून ही परंपरा चालू ठेवली आणि त्याला व्यास पौर्णिमा हे नाव दिलं. जिथे वैराग्य आहे, जिथे ज्ञान आहे, अशांचं आज पूजन करायचं असतं, अशांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. अन्य परंपरा सुद्धा चुकीच्या नाहीत, पण त्या गुरुपरंपरा नसून त्या संत पुरुषांच्या परंपरा आहेत. शंकराचार्यांसारखी विभूती जन्माला आल्यावर संन्यास घेण्यासाठी त्यांनी जो हट्ट धरला होता त्याचं मूळ कारण हेच आहे की ही मुळात संन्यासांची परंपरा आहे. संन्यासांची परंपरा झाल्यानंतर जगद्गुरू हे पद त्यांनी मिळवलं आणि अनेक लोकांशी वाद घातले. वैदिक धर्म कसा श्रेष्ठ आहे तो सांगितला, वेदांची कशी गरज आहे हेही सांगितलं. तसं आजही आपण ह्या पद्धतीचं कार्य करीत आहोत. वेद संवर्धनाचं कार्य जे आपण हाती घेतलं आहे, आत्ताशी आपण रोपटं लावलेलं आहे, त्याचा वृक्ष व्हायला अजून वेळ आहे. हे कार्य भगवंताच्या इच्छेनं चालू आहे. शंकराचार्यांसारख्या ज्या विभूती जन्माला येतात त्यात अनेक पुरुष आहेत. हे पुरुष सगळे अवतारी असून त्यांनी सुद्धा गुरु केलेला आहे. रामाने वशिष्ठांना गुरु केलं, कृष्णांनी संदीपनींना गुरु केलं, शंकराचार्यांनी गोविंदाचार्यांना गुरु केलं. वास्तविक तशी काय यांना गुरु करण्याची आवश्यकता नव्हती, कारण ते ईश्वराचंच स्वरूप होतं. पण ईश्वराचं रूप जरी असलं तरी ज्या वेळेला मानव देह धारण केला जातो तो मानव देह ह्या परंपरेनं चालवावा लागतो.
आता आपल्याजवळ शक्ती आहे, आपण ते करू शकतो. असं करून चालत नाही. ह्याचा मूळ हेतू अनेकांचा उद्धार करणं, अनेकांना आधार देणं, अनेकांना आशीर्वाद देणं. यासाठी हे लोक काही ठिकाणी ब्रह्मचर्य पाळून कार्य करतात, काही ठिकाणी संन्यास घेऊन कार्य करतात. त्यात प्रपंचवाईक माणसांचा सुद्धा भरपूर भरणा आहे, पण ते सगळे संत पुरुष आहेत. ऋषीमुनींनी काय केलं की लोकांना शिकवण्यासाठी ग्रंथलेखन केलं आणि ग्रंथलेखनाच्या द्वारातून लोकांना ग्रंथाच्या रूपाने आधार दिला. अशी ही गुरुपरंपरा, ईश्वरापासून निर्माण झालेली परंपरा आज मितीपर्यंत चालू आहे. तुमच्या मनामध्ये सद्भाव असेल, तुमच्या मनामध्ये गुरुदर्शनाची ओढ असेल तर त्यांचे येऊन दर्शन घ्यावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे. ते आपल्याशी बोलले उत्तम, नाही बोलले उत्तम. त्यांचा देह जरी आपण आपल्या डोळ्यांनी पाहिला, त्यांनी जरी आपल्यावर दृष्टिक्षेप टाकला तरी तो आशीर्वाद असतो. तुम्हा भक्तांच्या कल्पना अशा आहेत की आपल्याशी बोलावं त्यांनी. आता हे दिवसेंदिवस मोठं अवघड होणार आहे. आता इथून पुढं खरी कार्याला सुरुवात झालेली आहे आणि हे कार्य अनेक काळ टिकावं अशी माझी भगवंताजवळ प्रार्थना आहे. भगवंताने अनेक रूपे धारण केली. काही ठिकाणी दैत्यांचा नाश केला, सज्जनांना आधार दिला. काही ठिकाणी गुरु स्वरूपात अवतार घेतला, भक्तजनांना आधार दिला, त्यांना शिष्यत्व दिलं, त्यांचाही उद्धार केला. हे सगळं कार्य ईश्वर आपल्या शक्तीने करतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.